Sunetra पवारांना उमेदवारी, भुजबळांची नाराजी. सगळंच ठरलं होतं तर वेळ का घालवताय? पराभूत उमेदवाराला उमेदवारी कशासाठी? राज्यसभेतील रिक्त जागेसाठी कोणाला उमेदवारी मिळणार यासाठी अजित पवार गटात जोरदार रस्सीखेच सुरू होती. अखेर अजित पवारांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली आहे. अनेक मंडळी उमेदवारीसाठी इच्छुक असताना अखेर पक्षानं सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या जागेसाठी Chhagan Bhujbal, पार्थ पवार, आनंद परांजपे, बाबा सिद्दीकी इच्छुक होते. त्यामुळे या उमेदवारांना डावलून लोकसभेत ज्या उमेदवाराचा पराभव झाला त्यांना उमेदवारी देण्यात आल्यानं पक्षात नाराजीचे सूर उमटताना दिसत आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार Chhagan Bhujbal यांनी सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीला सुरुवातीपासूनच आक्षेप घेतला होता. पक्षात केवळ सुनील तटकरे, अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल हेच निर्णय घेतात, इतरांशी निर्णय प्रक्रियेबाबत सल्लामसलत होत नाही. त्यामुळे अजित पवारांच्या गोटात नाराजी असल्याचं म्हटलं जातंय. ऐनवेळी उमेदवारी घोषित केली जात असेल तर याचा अर्थ उमेदवार आधीच निश्चित करण्यात आला आहे. मग उगाचच उमेदवारीसाठी वेळ का घालवण्यात आला असा सवालही बुधवारी देवगिरीवर झालेल्या बैठकीत मंत्री भुजबळ यांनी उपस्थित केला होता. यावर आता भुजबळांना विचारलं असता त्यांनी आपण नाराज नसल्याचं म्हटलंय. तसंच सर्व निर्णय हे आम्ही बसून करत असतो, आपल्याला कुठेही डावललं जात नाही, बैठकांना बोलावून मगच निर्णय घेतले जातात असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. असं जरी असलं तरीही भुजबळांची खदखद अनेकदा समोर आली आहे. त्यामुळे सुनेत्रा पवारांचं नाव घोषित झाल्यानं अजित पवार गटातील एक गट चांगलाच नाराज असल्याचं बोललं जातंय. पण सध्या तरी Sunetra Pawar यांचं नाव निश्चित झालंय. त्या आता संसदेत बॅकडोअरनं एंट्री घेणार आहेत. प्रफुल्ल पटेल यांनी दोन हजार बावीसमध्ये राज्यसभेचा राजीनामा दिला होता. त्यानंतर हे पद रिक्त होतं. यावर आता पोटनिवडणूक लढवली जाते. या निवडणुकीत उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष होतं. मात्र Sunetra Pawar यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानं दादा गटातील अंतर्गत राजकारण चांगलंच तापलंय. असेच नवनवीन राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी माय महानगर लाईव्हच्या बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका.